नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय आज काय विशेष. तर एक छान अशी गोष्ट मी घरासाठी नवीनच खरेदी केलेली आहे, Amazon मागवली आहे, ती तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मी तुम्हाला दाखवलं आमचं देवघर आणि देवघराच्या शेजारी जी स्पेस आहे ती. तर
तर आपण पाहिलं आमचं देवघर आणि त्याच्या शेजारी एक छोटीशी जागा आहे जिथे की वास्तुपुरुष ठेवलेला आहे आम्ही आणि त्यामुळे तिथे आम्हाला वजनदार असं काही ठेवायचं नाहीये. तर त्यासाठी मी एक छान अशी एक गोष्ट मागवली जी की मी तिथे ऍड करणार आहे आणि खूप सुंदर क्वालिटीची ही गोष्ट आपल्याला रिसीव्ह झाली आहे. तर तुमच्या समोरच मी हे पार्सल खोललं. तर हे काय आहे तर तुम्ही बघू शकता आता हा एक तीन लेग्स असलेला स्टूल आहे व्हाईट कलरमध्ये, व्हाईट आणि वुडन फिनिशमध्ये आहे, कारण आमच्या घराचं इंटेरियर त्या पद्धतीनं आम्ही बनवलेलं आहे की ज्याच्यामध्ये ब्राऊन आणि व्हाईट कलरचा वापर आम्ही आमच्या लिव्हिंग रूम मधल्या पूर्ण फर्निचरसाठी केला आहे. तर हे अगदी त्याच्याबरोबर छान असं होऊन जातं. क्वालिटी म्हणाल तर खरंच अप्रतिम आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचा हा स्टूल मला रिसीव्ह झाला. वरती तुम्ही बघू शकता इमेज मी ऍड केली आहे. तर असा हा स्टूल आहे आणि त्याला तीन लेग्स दिलेत. सिंपल आहे त्याचं असेंबल करणं. मी आता हे असेंबल करते आणि बघूयात आपण याचा फायनल लुक कसा होतो. सिम्पली तुम्हाला फक्त याच्यामध्ये जे होल दिले त्याच्यामध्ये हे लेग्स आहेत ते फिक्स करायचे आहेत. आणि प्राइसच्या मानानं क्वालिटी म्हणाल ना तर स्टडी आहे. मला वाटलं की मी याच्यावर असं हेवी काही पॉट ठेवू शकणार नाही, पण खरोखरमध्ये सिरॅमिकचा पॉट वगैरे मी ठेवून दिला आणि तो बिलकुल हालत नाहीये स्टूल. क्वालिटी खूप छान आहे. आणि इकडे आपला स्टूल असेंबल झालाय. याच्यामध्ये दोन कलर आहेत, तुम्ही बघू शकता, ब्लॅक आणि व्हाईट. आणि प्राइस मला पडलेली आहे तीनशे नव्याण्णव रुपये. तर इकडे बघा, आता दोन लुक आपण केलेत. हा एक आर्टिफिशियल प्लांट आणि याच्यामध्ये ठेवून दिला आणि दुसरा जो आहे तो मी, अ, जो, अ, हे आर्टिफिशियल आहे प्लांट आणि हे जे आहे ते ओरिजिनल आहे. तर कोणता लुक छान वाटतोय तुम्ही मला नक्की आवर्जून सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.